मुंबईत होणाऱ्या शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर buldhana पोलिसांनी रविकांत तुपकर यांना नोटीस बजावली आहे. मात्र आम्ही घाबरणार नाही, शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरूच राहील असा ठाम निर्धार तुपकर यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी हक्कांसाठी मुंबईत होणाऱ्या आंदोलनावर प्रशासनाची नजर आहे. buldhana पोलिसांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना कायदा व सुव्यवस्थेच्या कारणास्तव नोटीस बजावली आहे. या नोटीसमध्ये आंदोलनामुळे सार्वजनिक सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो असे नमूद आहे. मात्र रविकांत तुपकर यांनी ही नोटीस फेटाळली असून शेतकऱ्यांसाठी लढा सुरूच ठेवणार असा स्पष्ट संदेश दिला आहे. त्यांनी सांगितले की अशा नोटिसा आमच्या घरात भरलेल्या आहेत, आम्ही घाबरणार नाही. शासन आणि प्रशासनाचा शेतकरी चळवळ दडपण्याचा हा प्रयत्न फोल ठरेल असेही त्यांनी ठणकावले. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा आणि सोयाबीन कापसाच्या भावातील तफावत भरून काढणे या प्रमुख मागण्यांसाठी एकोणवीस मार्च रोजी अरबी समुद्रात सातबारे बुडवून कर्जमुक्त झाल्याची घोषणा करण्यात येणार आहे. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी होणार असून अठरा मार्चला बुलढाण्यातून मुंबईकडे कूच करणार आहेत. दरम्यान शेतकऱ्यांचे आंदोलन शांततेत होणार असल्याचा पुनरुच्चार तुपकरांनी केला आहे. लोकशाही मार्गानेच आमचा लढा सुरू राहील, मात्र कोणत्याही दबावाला आम्ही शरण जाणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
सोयाबीन कापसाला भाव नसल्यामुळे प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक दिला पाहिजे. हक्काचा पीक विमा आम्हाला शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसपासून रखडलेला दिला पाहिजे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी. त्याचबरोबर धानाला, कांद्याला आणि दुधाला अनुदान दिलं पाहिजे अशी मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही मुंबईला एकोणीस मार्चला अरबी समुद्रामध्ये आमचे सातबारे बुडवणार आहोत, सोयाबीन बुडवणार आहोत आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करणार आहे. या आंदोलनात कुठे हिंसा होणार नाही, कुठे कायदा हातात घेतला जाणार नाही, पण तरी अशा पद्धतीची नोटीस देऊन आमचं आंदोलन दडपून काढायचं, चळवळ मोडून काढायची असा डाव सरकारचा याच्या पाठीमागे दिसतो आहे. अशा नोटिसांना आम्ही भीक घालत नाही.